लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा, तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक श्री अशोक बाबर सर, इस्लामपूर. Mobile number 8329561698. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास. शिवाजीराव नाईक यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांचा राष्ट्रवादी पक्षामध्ये सन्मान करून योग्य तो आदर करणार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचे वक्तव्य. शिवाजीराव नाईक हे प्रदीर्घ काळापासून राजकारणामध्ये आहेत. त्यांच्या अनुभव व कौशल्य संघटनेचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष योग्य पद्धतीने आदर करणार, असे प्रतिपादन राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी केले. कराड येथील प्रीती संगम येथे महाराष्ट्र गौरव रथ सांगता कार्यक्रमासाठी आले असता पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर ते बोलत होते. प्रदेशाध्यक्ष तटकरे पुढे म्हणाले, शिवाजीराव नाईक हे 1979 पासून जिल्हा परिषदमध्ये काम करत होते. उत्कृष्ट जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून ते 1983 ते 1995 पर्यंत त्यांनी काम केले. त्यावेळी मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष होतो. त्यापासून त्यांचा माझा परिचय अगदी नजीकचा, जवळचा निर्माण झाला आहे. त्यानंतर त्यांचा प्रवास राज्यमंत्री म्हणून विधिमंडळामध्ये राहिलेला आहे. त्यांच्या अनुभव कौशल्याचा संघटनेचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष योग्य पद्धतीने आदर करून त्या विचारधारेचा आदर करण्याचा आमच्याकडून प्रयत्न राहील. शिवाजीराव नाईक हे ज्येष्ठ व मोठे नेते असल्यामुळे पुनर्वसन असं म्हणता येणार नाही, ते उचित होणार नाही, तर त्यांचा सन्मान, योग्य तो आदर राष्ट्रवादी पक्ष नक्कीच पुढच्या काळामध्ये करणार असल्याचे तटकरे म्हणाले.
शिवाजीराव नाईक साहेब सोबत आहेत. नक्की काय चांगली तुम्ही व्यूहरचना आता?
शिवाजीराव नाईक साहेब प्रदीर्घ राजकारणामध्ये आहेत. <clears throat> 1979 ते 91 पर्यंत ते जिल्हा परिषदेचे अध्यक्षही राहिले. 92ला मी जिल्हा परिषद अध्यक्ष झालो, त्यावेळेला सुद्धा नाईक साहेब अध्यक्ष होते. 95ला ते विधिमंडळावरती निवडून आले अपक्ष म्हणून. त्यानंतरचा त्यांचा सतत प्रवास राज्यमंत्री म्हणून विधिमंडळातला नक्की राहिलेला आहे. त्यांच्या अनुभव कौशल्याचा, संघटनेचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष योग्य पद्धतीने आदर करून त्या विचारधारेचं बळकट करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि नाईक साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांच्या नेमकं पुनर्वसन असं म्हणणं चुकीचा शब्द राहील, कारण ते तसे खूप मोठे ज्येष्ठ नेते आहेत. पण त्यांचा सन्मान, योग्य तो आदर पक्ष नक्कीच पुढच्या कालावधीमध्ये केलेला पाहायला मिळेल.